आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
नमस्कार. आज बाप्पा, संदीप भैया, जितेंद्र आव्हाड हे तिघ गेले जवळपास महिनाभर जी घटना बीड आणि परभणीमध्ये झाली त्याबद्दल पोट तिडकीने सातत्याने हे सगळे प्रत्येक मार्गाने त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळेल ह्याच्यासाठी प्रयत्न करतायत. संसदेमध्ये पहिला आवाज कोणी उठवला असेल तर त्या व्यक्तीचं नाव बजरंग आप्पा सोनवणे. मी जाहीरपणे मीडियाचे आभार मानते की माणुसकीच्या नात्याने एक अतिशय क्रूर घटना, दुर्दैवी घटना ही परभणी आणि बीडमध्ये झाली, पण माणुसकीच्या नात्याने we are all on the same side. आपल्या सगळ्यांची एकच भावना आहे, ही क्रूर हत्या जी झालेली आहे, चुकीची घटना जी झाली आहे त्याला न्याय मिळावा. त्यामुळे कितीही दुर्दैवी घटना असली तरी एक आशेचं किरण एवढंच आहे की सगळ्यांनी स्वतःचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून माणुसकीचा नात्याने मीडिया आणि हे सगळे लोक आज उभे आहेत आणि शेवट जोपर्यंत त्या कुटुंबाला, दोन्ही कुटुंबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माणुसकीच्या नात्याने सगळं राजकारण बाजूला ठेवून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज हे सगळे प्रयत्न करतायत. अंजली दमानियाताई असतील, त्यांच्याबद्दलही मी तुमच्या चॅनलवर सातत्याने पाहते, त्या तिथे जाऊन राहिल्या, त्यांनी अनेक प्रश्न विचारले. त्याच्यामुळे गेले तीस दिवस सातत्याने हे सगळे माझ्याबरोबर आज बसलेले, श्री सुरेश धस असतील, अंजली दमानियाताई असतील, या सगळ्यांनी अनेक प्रश्न विचारलेत. काहींची उत्तरं मिळाली, काहींची नाही. मी गेले अनेक वर्ष पार्लमेंटमध्ये काम करते, म्हणून मी एक थोडासा वेगळा प्रश्न ह्याच केसमधला मांडण्यासाठी यांच्या सगळ्यांच्या मदतीने आणि परवानगीने इथे बसलेली आहे. पीएमएलएचा कायदा हा ब्लॅक मनी म्हणजे काळा पैसा रोखण्यासाठी, याच्यासाठी पीएमएलएचा ऍक्ट युपीए सरकारने आणलेला. त्या काळातली भाषणात काय पार्लमेंटमध्ये झालं आता हे त्या इतिहासात मी पडत नाही, पण पीएमएलए ऍक्ट आला. पीएमएलए ऍक्ट मध्ये असं लिहिलेलं आहे, हा तो पीएमएलए ऍक्टचा कागद आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यात काही नवीन नाही. Offences under Indian Penal Code forty five of one eight six zero, त्याच्यात नंबर आहे three eighty four and three eighty nine. Offences relating to extortion, जे हा पीएमएलएचा शेड्यूल आहे त्याच्यामध्ये एक्स्टॉर्शन हे पीएमएलए मध्ये येतं. आता मला दोनच प्रश्न सरकारला विचारायचे आहेत, कारण का हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या अंडर येतं. आता हा एक कागद जो सातत्याने बजरंग अप्पा आणि संदीप भैया मांडतायत, तुम्हाला आधी दाखवलेला आहे.
की E D, Enforcement Director, Ministry of Finance, हे केंद्र सरकारमध्ये येतं. या कागदावर असं लिहिलेलं आहे, तारीख आहे चौदा तीन दोन बावीस साली, वाल्मिक कराडांच्या नावाने हा कागद आहे. हा तुम्ही सगळ्यांनी कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलेला आहे. हा Finance Ministry, Government of India हा कागद आहे, त्याची ही नोटीस आहे. ही तुम्ही पाहिलेली असावीच मला वाटतं. हा झाला पहिला मुद्दा. हा पीएमएलएचा आहे. आता पीएमएलए ची अनेक उदाहरणं महाराष्ट्रात झालेली आहेत आणि हा एक्स्टॉर्शन त्याच्यात येतं आणि आज वाल्मिक कराड हे एक्स्टॉर्शन मध्ये आज आहे. त्याच्यामुळे माझा एकच सोपा सरळ प्रश्न सरकारला आहे, महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला, की वाल्मिक कराड जर एक्स्टॉर्शन अंडर त्यांची अरेस्ट झालेली आहे तर ईडी आणि पीएमएलए हे का लावले गेले नाहीत? Very simple it is. त्याच्यात अनेक उदाहरणं महाराष्ट्रात गेल्या चार वर्षात आपण पाहिली आहेत. मग अनिल देशमुख असेल, संजय राऊत साहेब असतील, नवाब मलिक असतील, किती तुम्हाला उदाहरणं सांगू ज्याच्यात पीएमएलए मध्ये ज्या पद्धतीने, म्हणजे देशमुख साहेब, अनिल देशमुख साहेबांची तर केस हिअरसे होती. कोणीतरी म्हणलं माझ्या कानावर अशी गोष्ट आली, आजही कुठलाही प्रूफ नाही. कानानी म्हणजे एकानी सांगितलं की शंभर कोटी रुपये मागितले म्हणून त्यांच्यावर पीएमएलए झाला, ईडी लागली, त्यांना अटक झाली. इथे तर आहे, हा कागद इथे आहे ज्याच्यामध्ये नाही तो हा कंपनीची, आता कंपनीचा कागद हा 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 एफ आय आर आहे. ह्याच्यामध्ये या एफ आय आर आहे अकरा बारा चोवीसचा, त्याच्यात हा पुरा कागद आहे. हा एफ आय आर जो झालेला आहे त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे. ते बघा, इथे वाल्मिक कराडांचं नाव आहे आणि वाल्मिक कराडांचं नाव असताना त्या एफ आय आर मध्ये हा कोणी व्यक्ती, राजकीय व्यक्तींनी केलेला एफ आय आर नाहीये, हा कंपनीने केलेला एफ आय आर आहे. इथे बघा, अवदा कंपनीनी दोन कोटी रुपये अठ्ठावीस पाच चोवीस, अठ्ठावीस पाच चोवीस, हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. I am happy to share them. ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही विचार करा की खून झाला जेव्हा संतोष भाऊंचा, तेव्हा दोन दिवस आधी ऍक्शन झाली नव्हती, जेव्हा पोलीसला माहिती होतं. आणि एक्स्टॉर्शन जेव्हा झालं, ऑलरेडी ही ईडीची नोटीस वाल्मिक कराडांच्या नावाने ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे, ही असताना जेव्हा ऑफेन्स हा एफ आय आर, हे बघा, ऑफेन्सेस ऑफ एक्स्टॉर्शन असताना, हे सगळं असताना हा जो एफ आय आर केला त्याच्यात ऑलरेडी बावीस मध्ये त्यांच्यावर ईडीची केस आहे, नोटीस आलेली आहे, ही परत आहे. तर एक्स्टॉर्शनची ही नोटीस कंपनीने केलेली असताना why is there no action?
म्हणजे अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना ऐकीव गोष्टींवर त्यांच्यावर आरोप झाले, ईडीची केस झाली, त्यांना अटक झाली. ह्या तर अवदा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मे मे मधील कंप्लेन आहे twenty eight five twenty four, बरोबर? अठ्ठावीस मे, बरोबर आहे माझं? माझं काय प्लीज चुकत असेल तर प्लीज मला करेक्ट करा. पण अठ्ठावीस तारखेला म्हणजे May to December, May, June, July, August, September, October, November, December, आठ महिने झाले. आठ आठ महिन्यामध्ये वाल्मिक कराडांवर कंप्लेन असूनही आधीची एक केस, ही केस असताना, हा एफ आय आर झालेला असताना, करेक्ट, ही तिसरी आहे, तर ह्याच्यावर ईडीचा रोल का नाहीये?
तिसरी आता.
माझी ईडीला विनंती आहे की फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून तो बिल पीएमएलएचा पास केलेला आहे, तर कदाचित या सरकारकडून ही माहिती केंद्र सरकारला दिली गेली नसेल, तर बाप्पा आणि मी फायनान्स मिनिस्ट्रीला हे पत्र लिहिणार आहे. आम्ही आता बजेट सेशन जेव्हा सुरू होऊ तेव्हा फायनान्स मिनिस्ट्रीचीही भेट घेणार आहे की या ईडीच्या केसमध्ये जर इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात यायच्या असतील, असं जर एक्स्टॉर्शन झालं तर आपल्या महाराष्ट्रात कोण इन्व्हेस्टमेंट करेल? हे खूप चिंताजनक आहे. हा विषय फार गंभीर आहे. हा राजकीय विषय नाहीये, हा सामाजिक विषय आहे. महाराष्ट्रामध्ये जर असं एक्स्टॉर्शन सुरू झालं तर इन्व्हेस्टमेंट कोण करेल? आणि एवढंच नाही, त्यांनी केस केली आहे. अहो, आम्ही राजकीय म्हणून तुम्ही आम्हाला न्याय देऊ नका विरोधक म्हणून, पण इन्व्हेस्टरला पण महाराष्ट्रात न्याय मिळणार नाही. आता सहा महिने, मे टू डिसेंबर, आपण जानेवारी महिन्यामध्ये आहोत. का या कागदावर ऍक्शन केलेली नाही? का ईडी आणि पीएमएलए ची ऍक्शन झाली नाही याच्यावर? याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल. आणि माझे तीनच प्रश्न या सरकारला आहेत की संतोष देशमुखांची हा संतोष देशमुखांचा हत्या हा एक केस आणि दुसरी फायनान्शियल फ्रॉडची. फायनान्शियल थ्रेट किंवा क्राईम जर झाला, तिथे लॅप्स असेल तर ईडी गेट्स इन्व्हॉल्ड. का ईडी याच्यात इन्व्हॉल्व झालेली नाही? दोन दिवसाची गॅप, पुन्हा सांगते, हे आता इंटरकनेक्टेड आहे. म्हणजे वाल्मिक कराडांना ही स्पेशल ट्रीटमेंट सातत्याने का दिली जाते? दोन दिवस जेव्हा धमकी दिली, दोन दिवस, तेव्हा जर पोलिसने ऍक्शन घेतली असती तर कदाचित संतोष भाऊंची हत्या झाली नसती. आणि सहा महिने हे जर एक्स्टॉर्शन वर पीएमएलए जर ऍक्शन घेतली असती तर कदाचित अवदा कंपनीच्या पुढे एक्स्टॉर्शनचा इश्यूच राहिला नसता. आता ह्याचं उत्तर आम्हाला महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल. आणि पुढची गोष्ट, आणि हे मी एकटी मांडलेलं नाहीये, ह्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी ह्यांनी सगळ्यांनी मांडलेल्या आहेत, सगळ्या पक्षातल्या लोकांनी मांडल्या आहेत, अंजलीताई दमानेंनी पण मांडले, पण ह्याच्या पुढे आम्हाला काही उत्तर मिळत नाही. त्याचबरोबर ही एक बागी असताना लाडली बहीण योजना, या योजनेचे अध्यक्ष, प्लीज I stand corrected, माझं काही चुकीचं असेल तर I am happy to be corrected, की जेव्हा बीड मध्येची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे करेक्ट
परळी परळी तालुका.
परळी तालुक्याचे परळी तालुक्याचे अध्यक्ष आजही करेक्ट आजही वाल्मिक कराड आहे. आता ही योजना आली कुठल्या महिन्यात? ही लोकसभेनंतर आली. लोकसभेच्या आधीच हा एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता. ज्या माणसावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या या लाडली बहीण योजनेचा अध्यक्ष करता, जे किती असंवेदनशील, it's just shocking. मला ह्या तीनच प्रश्नाची उत्तरं पाहिजेत की ह्या हे ईडी आणि पीएमएलए का नाही ह्याची अंमलबजावणी झाली? आज तीस दिवस झाले त्या हत्येला, क्रूर हत्येला, आजही एक त्यातला खुनी इन्व्हॉल्व जो आहे तो फरार आहे. तर त्याचं उत्तर सरकारला आपल्याला द्यावं लागेल. आणि लाडली बहीण योजनेचा आजही आजही परळीचे ते अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे मग अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना या देशात एक कायदा आणि वाल्मिक कराडांना एक कायदा असं का? मी कुठलाही आरोप करत नाही या सरकारवर. मी फक्त पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीने प्रश्न विचारते की जर ह्या देशामध्ये हा देश जर संविधानाप्रमाणे चालत असेल तर मग तीन नागरिकांना एक कायदा आणि एका नागरिकाला वेगळा कायदा, याचं उत्तर महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारने द्यावं.